राज्यात शिंदे सरकार येताच पुणे महापालिकेत आरोग्य प्रमुख पदाच्या खुर्चीत जाऊन बसलेल्या डॉक्टर भगवान पवार यांना शिंदे सरकारनंच निलंबनाचं इंजेक्शन दिलं. आरोग्यमंत्र्यांनी पवारांना असा काही डोस पाजला की त्यांना सेवेतून थेट डिस्चार्ज देण्यात आला. डॉक्टर भगवान पवारांनी असे काय कारनामे केले होते की त्यांना निलंबित करण्यात आलं, पाहूयात. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. डॉक्टर भगवान पवार पुणे महापालिकेत आरोग्य प्रमुख म्हणून कार्यरत होते. पुणे महापालिकेत आल्यानंतर पहिल्या तीन साडेतीन महिन्यांतच डॉक्टर पवारांची बदली करण्यात आली. त्यानंतर मॅटकडे दाद मागून डॉक्टर पवारांनी बदलीला स्थगिती मिळवली. त्यामुळे डॉक्टर पवार हे एका मंत्र्याला आव्हान देऊन पुणे महापालिकेत राहिल्याचं बोललं गेलं. डॉक्टर पवार यांच्या पवित्र्यामुळे संतापलेल्या आरोग्य खात्यातील वरिष्ठांनी त्यांच्या जुन्या कारनाम्यांच्या फायली उघडल्या आणि त्याच्या चौकशीचा आदेश काढला. त्यासाठी खास समितीही नेमली. त्यात डॉक्टर पवार यांनी सातारा येथे जिल्हा आरोग्य अधिकारी असताना सहकारी महिला सहकाऱ्यांचं लैंगिक शोषण केल्याची तक्रार होती. त्याशिवाय इतर महिलांना मानसिक त्रास दिल्याची तक्रार आरोग्य खात्याकडे आली होती. त्या पलीकडे जाऊन आरोग्य खात्यात वेगवेगळ्या भागांमध्ये काम करत असताना कामात प्रामुख्यानं आरोग्य खात्यात साहित्य खरेदी प्रकरणात गैरव्यवहार केल्याचा संशयही व्यक्त करण्यात आला होता. या सर्व प्रकरणाची चौकशी करण्याच्या हेतून आरोग्य खात्यातून मोठी यंत्रणा कामाला लागली होती. त्यासाठी दीड वर्षाआधीच भली मोठी फाईल तयार करून ती तत्कालीन विभागीय आयुक्त डॉक्टर सौरभ राव यांच्याकडे पाठवण्याची व्यवस्था करण्यात आली. त्यानंतर डॉक्टर भगवान पवार यांनी शिंदे सरकारमध्ये सेटिंग करून आपली चौकशी थांबवण्याचा प्रयत्न केला. ते एवढ्यावरच थांबले नाहीत. त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आरोग्यमंत्री Tanaji Sawant यांच्यासोबत जुळवून घेत महापालिकेतील महत्त्वाचा आरोग्य प्रमुख पद आपल्याकडे खेचून घेतलं. डॉक्टर पवारांचे महापालिकेत येण्यामागे मोठा व्यवहार झाल्याकडे बोट दाखवण्यात आलं. याच काळात आरोग्यमंत्री सावंतांकडून बळ मिळाल्यानं डॉक्टर पवार जोरात कामाला लागले. मात्र पुढच्या तीन महिन्यांमध्ये सावंत आणि डॉक्टर पवार यांच्यात खटके उडाल्याचंही सांगण्यात आलं. त्यावरून तीन महिन्यातच डॉक्टर पवारांच्या बदलीचा आदेश आरोग्य खात्यानं काढला. परंतु मोठी किंमत मोजून हे पद ओढून घेतलेल्या डॉक्टर पवारांनी बदलीच्या आदेशाला चॅलेंज केलं आणि मॅटकडे जाऊन आपली भूमिका मांडली. त्या लढाईत डॉक्टर पवार जिंकले आणि महापालिकेत आरोग्य प्रमुख या पदावर पुन्हा जाऊन बसले. डॉक्टर पवार पुन्हा महापालिकेतच राहिल्यानं राज्याच्या आरोग्य खात्यातील काही वरिष्ठांचं पित्त खवळलं. त्यातून डॉक्टर पवारांच्या जुन्या फायलींवरची धूळ झटकली गेली आणि अखेर पवार यांना निलंबनाचा डोस दिला गेला. या पदावर येण्याआधी डॉक्टर पवारांनी केलेल्या कारनाम्यांची गंभीरपणे दखल घेऊन त्यांचं निलंबन करत असल्याचं राज्य सरकारच्या आदेशात स्पष्ट करण्यात आलं. एकूणच काय, डॉक्टर पवारांना आता थेट आरोग्यमंत्र्यांनीच निलंबनाचा डोस पाजल्यानं महापालिका आणि सरकारच्या प्रशासकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा झडू लागली आहे. महिला सहकाऱ्यांचं लैंगिक शोषण करणं, त्यांना मानसिक त्रास देणं, शिवाय कामात अनियमितता असल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.